या लक्षवेधीमध्ये जे ज्येष्ठ नागरिक ज्यांना देवदर्शनाची इच्छा अपेक्षा असते, परंतु सगळ्यांनाच काही ते आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, अशा ज्येष्ठांना राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करावी अशी मागणी होती. त्यामध्ये जे काही देवस्थानं आहेत, हिंदू आहेत, चारधाम आहेत, आपली तिरुपती म्हणजे जे काही तीर्थक्षेत्र आहेत त्यामध्ये जैन तीर्थक्षेत्र आहेत, ख्रिश्चनांची आहेत, आणखी हिंदूंची आहेत, बौद्धांची आहेत, परमात्माची, सगळे जे काही लोक जे तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्राची यात्रा ज्यांना ज्यांना करायची आहे अशा लोकांसाठी एक योजना करावी अशा प्रकारची मागणी होती.
तिरुपती बालाजी आहे, गया आहे, सर्व.
सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे ज्येष्ठांना जे तीर्थयात्रा परवडणारी नाही, कारण आमचे अनेक आमदार इथे प्रताप सरनाईक आहेत, राम आहेत, कदम, आपला प्रकाश सुर्वे आहेत, भोंडेकर आहेत, बरेच आमदार, सगळ्यांची नावं मी घेत नाही, दरवर्षी आपापल्या मतदारसंघातून या ठिकाणी तीर्थयात्रेला घेऊन बच्चू कडू पण बऱ्याच लोकांना तीर्थयात्रेला घेऊन जातात. त्यामुळे दिव्यांगांचं त्यांचं मोठं काम आहे. दिव्यांगांना देखील जे काही त्यांना सोयी सुविधा देणं खरं म्हणजे ते देखील एक पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आज सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये एक धोरण ठरवलं जाईल, त्यांचे ऑनलाईन अर्ज घेतले जातील आणि बाय रोटेशन दरवर्षी एक अमुक एक आकडा 5-10 हजार जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपण शासनाच्या माध्यमातून हे तीर्थयात्रा त्यांची कशी सुकर होईल आणि त्यांना देवदर्शनाचा लाभ मिळेल. ज्येष्ठ असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या असतात त्या दूर कशा.